नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7151 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 3350 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7220 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 9500 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7225 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1210 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7170 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक 259 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 6770 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6870 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6970 रुपये क्विंटल. देवगाव राजा कापूस लोकल आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6975 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक 680 क्विंटलची, कमीत कमी दर 6980 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7040 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 1303 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7075 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक 2685 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक 8000 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल.
नवापूर कापूस लोकल आवक 168 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6747 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6900 रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7550 रुपये क्विंटल. तरी होती 16 डिसेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.